सैन्य तुमच्याकडे देऊ, बदल्यामध्ये येसुबाई राणीसाहेबांची सुटका. येसुबाईंनी तो शब्द ऐकला, सुटका, आणि त्या नुसत्या ऐकत राहिल्या, कारण सुटका हा शब्दही त्या बाई विसरून गेली होती. तीस वर्ष झाले होते, सोळाशे एकोणनव्वदला कैदेत गेलेली बाई सतराशे एकोणावीस उजाडला तरी कैदेतच होती. माझं येसुबाईंवरचं बावन्नावं व्याख्यान आहे. आजचं माझ्या या व्याख्यानाचं माझ्या दृष्टीने महत्त्व असं आहे की मागच्या वर्षी चोवीस महिन्या चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये मला परत एकदा दुसऱ्यांदा कॅन्सर डिटेक्ट झाला आणि मग ती ट्रीटमेंट मी घेतली. आठ महिने त्याच्यामध्ये मी घालवले. नुकतंच म्हणजे आज माझी एवढी बसण्याची सोय का केली आहे, कारण की मला उभं राहून बोलणं जरा अशक्य होईल असं कुठेतरी मलाही वाटलं आणि त्यांनाही वाटलं असेल. तर नुकतीच मी म्हणजे मागच्या फेब्रुवारी पाचमध्ये माझी रेडिएशनची ट्रीटमेंट मी पूर्ण करून आज माझं कॅन्सरनंतरचं हे पहिलं माझं आजचं व्याख्यान आहे. त्याच्यामुळे माझं आजच्या या व्याख्यानाला माझ्या दृष्टीने खूप जास्त महत्त्व आहे.